नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास 1 प्रकरण सातवे आपण सोडवू आपले प्रश्न स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. समस्यांकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक तीव्र बनतात. आ. परिसरातील समस्या ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. रिकामी जागा आहे समस्या. प्रश्न क्रमांक 2, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. सार्वजनिक समस्या म्हणजे काय? उत्तर, आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणींना तोंड द्यावे लागते त्यांना सार्वजनिक समस्या म्हणतात. आ. सार्वजनिक समस्या कशा सुटू शकतात? उत्तर, सार्वजनिक समस्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. ई. स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी पटवून दिले? उत्तर, संत गाडगे बाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. श्रमदानातून ग्रामसफाई ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, एक व्यक्ती संपूर्ण गावाची सफाई करू शकत नाही. त्यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन परस्परांच्या विचाराने व सहकार्याने ग्रामसफाईचे नियोजन करणे आवश्यक असते. गावातील सांडपाणी व कचरा यांची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली पाहिजे. प्रत्येक घरात स्वच्छतागृह बांधली पाहिजेत. अशा रीतीने गावातील सर्व लोकांना एकत्र येऊन श्रमदानातून ग्रामसफाई केली पाहिजे. आ. शांततेला पूरक वातावरण कसे निर्माण करता येईल? उत्तर, शांततेला पूरक वातावरण पुढीलप्रमाणे निर्माण करता येईल. 1. समाजातील सर्व घटकांचे मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. 2. प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळाली पाहिजे. 3. समाजातील विषमता कमी करून शोषण थांबवले पाहिजे. 4. सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. 5. शांततेचे महत्त्व प्रत्येकाने समजून घेऊन त्या मार्गाचा आपण प्रत्यक्षात वापर केला पाहिजे. प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? अ. वर्ग प्रमुखाला वर्गात शांतता निर्माण करायची आहे. उत्तर, वर्गात शांतता निर्माण करण्यासाठी मी पुढील मदत करेन. 1. एखादी सामुदायिक कृती करण्याचे आवाहन करेल. 2. गोंधळ घालणाऱ्या मुलांना शांत करून अभ्यास सांगेन. 3. दुसऱ्या शिक्षकांना बोलावून आणेन. आ. गणित विषयाचे शिक्षक काही अपरिहार्य कारणास्तव आज वर्गात येऊ शकत नाहीत. उत्तर, 1. शिकवलेले काही गणिते सोडवण्याचे आवाहन मी सर्व विद्यार्थ्यांना करेन. 2. गणितातील काही कोडी फळ्यावर लिहून ती त्यांना सोडवण्यास सांगेन. ई. क्रीडांगणावर खेळाच्या सामन्याच्या वेळी दोन संघामध्ये वाद निर्माण झाले आहेत तर तुम्ही काय कराल? उत्तर आहे 1. वादाचे नेमके कारण शोधून कोण चुकीचे आहे ते सांगेन. 2. दोन्ही गटांची समजूत घालीन. 3. वाद घालणाऱ्या मुलांचे नावे शिक्षकांना सांगेन. या व्यतिरिक्त तुम्ही तुमचे मुद्दे ते सांगू शकता. अशाच रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.